तब्बल 600 ते 700 गणेश मूर्त्या घडवणारा तो मूर्तिकार, पेशाने कला शिक्षक. त्यावेळी चरितार्थासाठी गणेश शाळा सुरू केलेली. नोकरीनंतर केवळ कलाकार म्हणून गणेश शाळा सुरू राहिली. हीच गणेश शाळा आज 25व्या अर्थातच रौप्य महोत्सवी वर्षामध्ये पदार्पण करत आहे. मुख्य म्हणजे हातानं बनवलेल्या शाडू मातीच्या म्हणजेच पर्यावरणपूरक गणेश मूर्त्या हे या गणेश शाळेचं वैशिष्ट्य. होय, आपण बोलतोय पेशाने कलाशिक्षक असलेले कलमठ गुरववाडी येथील गणेश मूर्तिकार समीर गुरव यांच्या आकार गणेश मूर्ती शाळेविषयी. पाहूयात.
नमस्कार, माझं नाव समीर सोनू गुरव. माझ्या मूर्तिशाळेचं नाव आहे आकार गणेश मूर्तिशाळा, कलमठ गुरववाडी. गेले 25 वर्ष आम्ही हा गणपतींचा कारखाना म्हणजे गणपती शाळा ही सुरू आहे आमची. तर सांगेन की आता हे एवढे गणपती दिसतात ना, तर त्यामागे आम्ही घेतलेली जी मेहनत आहे मूर्त्या बनवण्यासाठी ती खूप मेहनत आहे. आणि आम्ही सुरुवातीला ज्या मूर्त्या बनवत होतो त्या एवढ्या नसायच्या, कमी असायच्या. परंतु आम्ही जे कोकणातील जे प्रसिद्ध मूर्तिकार होते त्यांच्या शाळांना आम्ही भेटी देत होतो, त्यांच्याकडून आम्हाला काय शिकता येत होतं ते पाहत होतो आणि तशा पद्धतीने आम्ही आमच्या कामात हळूहळू बदल करतोय. आता पण आम्ही बदल करतोय, नवीन काय दिसलं की ते आम्ही शिकतोय आणि तसं बनवण्याचा प्रयत्न करतोय. प्रयत्न आमचे चालू आहेत. आता नवीन जी पिढी आहे आमची ती आता या क्षेत्रातच होते. उद्या मुलगा असू दे किंवा पुतण्या असू दे, तर जे जे स्कूल आर्ट सारख्या कॉलेजमध्ये हेच शिक्षण घेत आहेत सध्या. म्हणजे हा व्यवसाय आम्हाला अजून पुढे न्यायचा आहे आणि चांगल्या चांगल्या मूर्त्या बनवायच्या आहेत. म्हणजे आकर्षक मूर्त्या आम्ही तयार करतो, असं उठावदार असं रंगकाम, तसंच डोळ्यांची रेखणी आणि दिलेल्या वेळेत मूर्त्या पूर्ण करणे आणि सांगितलेल्या पद्धतीने बनवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आणि सर्व मूर्त्या आहेत त्या पर्यावरणपूरक शाडू मातीच्या मूर्त्या आहेत. तर कसं माहिती आहे, या मूर्त्या आम्हाला दिवस रात्र हे काम करावं लागतं. त्यामुळे घरातील माणसं असली की कसं ते पूर्ण करायचं आहे, चांगल्या पद्धतीने काम द्यायचं आहे, यासाठी घरातली माणसं जास्तीत जास्त त्या सहभाग घेतात आणि रात्रंदिवस आमचं काम चालतं. मग आमची आई असू देत, मुलं असू देत, ती आम्हाला या कामात मदत करतात. सुरुवातीला काय आलं, ज्यावेळी आम्ही शिक्षण घेऊन पूर्ण झालं त्यावेळी बेरोजगारी होती. मग आता काय करायचं, लहानपणापासून आवड होती मूर्त्या बनवायची. मग त्याच व्यवसाय म्हणजे त्या मूर्त्या करण्याच्या व्यवसायात आम्ही सुरुवात केली आणि त्यानंतर आम्हालाही नोकरीची संधी मिळाली. आता हा जो व्यवसाय आहे तो आमची आई किंवा आमची मुलं आता हे शिकले ते सांभाळतात सगळं. तर आता जर बघितलं ना तर सुरुवातीच्या काळात म्हणजे 10 वर्षापूर्वी पेण पनवेलवरून POPच्या मूर्ती येत होत्या आपल्या सिंधुदुर्गामध्ये, परंतु आता उलटं झालंय. आपल्या कोकणातील जे पर्यावरणपूरक ज्या मूर्त्या आहेत शाडू मातीच्या, त्या आता मूर्तिकार कोकणातले बनवायला लागले आहेत आणि आपल्या कोकणातून आता मूर्त्या मुंबईसारख्या मोठ्या शहरांमधून किंवा परदेशात पण जात आहेत. त्यामुळे इथल्या नवीन मूर्तिकार जे आहेत, नवीन मुलं जे तयार होणार आहेत, त्यांनी जास्तीत जास्त हे शिकावं, शास्त्रशुद्ध पद्धतीने शिक्षण घ्यावं आणि ही जी कला आहे कोकणातली ती त्यांनी जपावी, एवढंच सांगायचं आहे नवीन मुलांसाठी.
नमस्कार, मी सौमित समीर गुरव, मूर्तिकार समीर गुरव यांचा मी मुलगा. म्हणजे गेली जवळपास 25 वर्षे माझ्या बाबांनी शाळा सुरू केली आहे आणि त्यांच्या हाताखाली बरेच विद्यार्थी होऊन गेले. त्यांनी स्वतःची आपली मूर्तिशाळा पण गणेश शाळा स्थापन केल्या आहेत व ते असे उत्तम दर्जाचे असे काम देतात. आता आम्ही ते शिकतो ते सर्व माझ्या बाबांच्या मार्गदर्शनाखाली मी सर्व शिकलो आहे. मी 12वीच्या नंतर सर जे स्कूल ऑफ आर्टमध्ये ATD म्हणजे आर्ट टीचर डिप्लोमाचा कोर्स केला आहे व त्याच्यानंतर आता मला बॅचलर ऑफ फाईन आर्ट्स स्कल्पचरमध्ये ॲडमिशन भेटलं आहे. त्यासाठी मी आता पुढे शिक्षण घेणार आहे बांधकामामध्ये. बाबांचं मार्गदर्शन म्हणजे भरपूर महत्त्वाचं आहे. जे प्लॅनिंग असतं गणपतीची माती मळण्यापासून ते शेवटच्या रंगकामापर्यंत ते सर्व बाबा एक एक टप्प्याने ते प्लॅनिंग करतात की कोणाकडे कोणती जबाबदारी द्यावी, कोणी कोणतं काम करावं व कशा पद्धतीने करावं, हे सर्व बाबांचं मार्गदर्शनाखाली होतं व बाबा ज्याप्रमाणे सांगतात त्याप्रमाणे सर्व मुलं काम करतात व त्यांची त्यांची जबाबदारी पार पाडतात. आम्ही जवळपास गेली 4-5 महिने सलग कंटिन्यू काम आहे. एप्रिलपासून आम्ही साचा मारतो आहे. त्यामध्ये नवीन नवीन ज्या आता मार्केटमध्ये नवीन नवीन प्रकारचे गणपती येतात त्यांच्या डाय मारतो आम्ही. व आता जवळपास सुरुवातीला मातीकाम असतं, माती मळायची असते, ते काम सुरुवातीला असतं व अशा प्रकारे आम्ही आता शेवटचा 1-1.5 महिना राहिला, यामध्ये आम्ही कलरिंगचं काम पूर्ण करतो आहे व जे बारीक सारीक काम आहे ते आम्ही सर्व इथे पूर्ण करतो आहे. आमच्या जवळपास मूर्तिशाळेमध्ये 500 पर्यंत गणपती असतात, 500-550 या दरम्यान.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.